नमस्कार, मी ऐश्वर्या अटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. वरळी हिट अँड रन प्रकरणातील मुख्य आरोपीचे वडील राजेश शहांना जामीन मंजूर. 15,000 रुपयांच्या तात्पुरत्या रोख रकमेवर जामीन. शिपायाने विद्यार्थी, पालक आणि महाविद्यालय व्यवस्थापनाला तब्बल 44 लाखांचा गंडा घातल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पावसामुळे मुंबईच्या रेल्वे आणि रस्ते वाहतुकीवर मोठा परिणाम झाला आहे. रेल्वे ट्रॅकवर पाणी साचल्याने मध्य रेल्वेची लोकल सेवा उशिराने तर काही वेळासाठी ठप्प झाली होती. मान्सून पूर्व तयारीचे महानगरपालिका, राज्य सरकारचे दावे पहिल्याच पावसाच्या पाण्यात वाहून गेले. लोकल सेवाच्या उडलेल्या बोजवाऱ्याची जबाबदारी कोणाची? वर्षा गायकवाड यांचं वक्तव्य.